आत्ता वाजले 11 आणि आमच्या बापूला लागले भूक डबलमध्ये. तर पहिले मी पुरणपोळ्या टाकल्या होत्या आणि आता म्हणतात तो, मम्मी मला मॅगीच बनवायची. तर चल म्हटलं, बनव आता मॅगी. तर आता बनवणार आहे दीपक मॅगी. चला मग आता कशी बनवते ते बघूया आपण.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि ही वेळ आहे संध्याकाळची. आता वाजले होते 11 रात्रीचे आणि दीपकला लागली होती भूक, कारण गणपती विसर्जन करून आलो आम्ही, 4 वाजले होते. तर आणि संध्याकाळी मग मी गणपती बाप्पासाठी जे मोदक बनवले होते त्याचं पुरण थोडं बाकी होतं, त्यामुळे मग सगळ्यांना पुरणाच्या पोळ्याच टाकून दिल्या आणि मसाला भात होता थोडा, तर त्यामध्ये झालं. आणि नंतर मुलं म्हणाले 11 वाजता की मम्मी आता भूक लागली आहे, काहीतरी खायला दे. तर मी म्हटलं पहिले नाही सांगितलं तुम्ही आणि आता वेळेवर म्हणताय. तर मग त्याने असं म्हटलं की मम्मी मॅगी आहे का घरी? म्हटलं हो आहे. तर चल म्हणे मी मॅगी बनवते. तर याला स्वयंपाक पण छान येतो दीपकला, पूर्ण स्वयंपाक करता येतो. परंतु आता तो मॅगीच बनवून राहिला आहे, तर कशी बनवते बघा तो आता. तर पहिले छान तेल गरम करून घेतलं, त्यानंतर त्याने छान बारीक बारीक कांदे, एक टमाटर आणि लसूणच्या पाकळ्या छान बारीक बारीक कापून घेतल्या चाकूने. आणि त्यानंतर मग तेल गरम केलं, त्यामध्ये पहिले लसणाची फोडणी दिली, नंतर मग मिरची टाकली, नंतर कांदे आणि आता टाकले टमाटर. ते छान शिजू देणार त्यामध्ये. आणि त्यानंतर मग त्यामध्ये पुन्हा कस्तुरी मेथी, तिखट, मीठ, जे काही त्याला सगळे मसाले टाकणार आहे तो. आणि वाटाणे नव्हते, म्हणजे वाटाण्याचा मी मसाला भात बनवला होता, त्यामुळे वाटाणे पूर्ण संपले होते. तर फ्रोजन मटर हे आणूनच असते घरी, परंतु सकाळी मसाला भात बनवला आणि आता संध्याकाळी म्हटलं काय बनवू, म्हणून मग मी पुरणाच्या पोळ्या बनवल्या होत्या. मसाला भात थोडा शिल्लक असल्यामुळे तर होऊन जाते म्हणे. परंतु याला याला ना सवय आहे दोनदा जेवण करायची. जरी 8-9 वाजता जेवण केलं तरी पण त्याला 10:30, 11, 11:30ला पुन्हा त्याला डबल जेवण लागतेच. तर मी पहिलेच विचारलं होतं त्याला की तुला काही पाहिजे का म्हणून, परंतु तो म्हणाला की नाही मम्मी होऊन जाईल. आणि नंतर मग 11 वाजले आणि म्हणतो की मला मम्मी भूकच लागली. म्हटलं चल मग बनव आता. तर छान कांदे वगैरे शिजले आणि आता त्यात सांबार टाकून घेणार आहे. आणि सांबार टाकल्यानंतर पण तो फिरवला नाही त्याने, ती त्याच्यावर प्लेट झाकून छान ठेवली. मी म्हटलं असं का बरं? तर मम्मी म्हणे त्याचा जो फ्लेवर येतो, त्याची जी चव येते, त्याचा जो सुगंध सुटतो तो त्यामध्ये पूर्ण पॅक झालं पाहिजे म्हणे, म्हणून झाकून ठेवायचं म्हणतात तो. तसंही आपण कोणतीही भाजी बनवली तर भाजी बनवण्याची प्रत्येकाची पद्धती वेगवेगळी असते. भाजी जरी एकच असली तरी पण प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. तसंच मॅगी जरी एक असलं तरी पण त्याची आपण प्रत्येकजण वेगवेगळी बनवतो. तर आता त्याने छान सांबार टाकून घेतला, त्यानंतर झाकण ठेवलं.
आणि ते सांबार काही फिरवलं नाही त्याने. आणि झाकण ठेवल्यानंतर झाकण काढलं, नंतर त्यामध्ये मसाला, तिखट, मीठ, हळद सगळं टाकून घेतलं, ते पण फिरवलं नाही आणि त्यावर पुन्हा झाकून ठेवलं. तर मी म्हटलं, असं का बरं केलं? मी म्हटलं, जळून जाते तिखट मीठ. तर नाही मम्मी म्हणे, ते जळणार नाही म्हणे बिलकुल. आणि खरंच नाही जळलं त्याचं. नाहीतर आपण कसं टमाटर सगळं काही शिजलं की तिखट मीठ टाकलं की फिरवून घेतो पहिले, पण त्याने नाही फिरवलं. तर मी म्हटलं, हे तू कुठून शिकला? तर तो म्हणते, मी मामाकडून शिकलो, कारण मामाजवळच तो 3 वर्षे राहिला आहे नागपूरला फ्लॅटवर. आणि सकाळचा स्वयंपाक सतीश बनवायचा आणि संध्याकाळचा हा बनवायचा. तर 3 वर्ष तो स्वयंपाक बनवत होता, त्यामुळे मामाकडून शिकलो म्हणे अशी पद्धत भाजी करायची. तर आता बघा, त्याने सगळं काही छान झाकून ठेवलं आणि त्यानंतर मग थोडं त्या तिखट मिठाचं त्यामध्ये फ्लेवर आणि त्याचा जो सुगंध सुटतो तो त्यामध्ये उतरू दिला आणि त्यानंतर मग झाकण काढलं आणि मग त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, छान फिरवून घेतलं आणि मग त्यामध्ये पुन्हा पाहिजे तेवढं पाणी टाकलं आणि आता त्याला छान उकळी येऊ देणार आहे. तोपर्यंत पुन्हा झाकण ठेवलं त्याने आणि आता उकळी आली पाण्याला की त्यानंतर मग त्यामध्ये मॅगी टाकणार. या पद्धतीने त्याने बघा मॅगी बनवली. मॅगीच ही किती प्रकारची बनवता येते नाही का? तर पहिले पहिले जेव्हा मॅगी बनवायचो तेव्हा पाणी उकळलं, मसाला टाकला की झाली मॅगी तयार. परंतु आता तिखट, मीठ, वाटाणे, कांदे, मिरची सगळं काही टाकलं तर पुन्हा त्याची चव छान वाढते, म्हणून प्रत्येक वस्तू ही टाकण्यात येते. आणि आता मॅगी टाकून घेतली आणि आता त्यामध्ये तो मॅगीचा मसाला टाकणार आहे बघा. म्हणजे त्याला जी चव येईल ती वेगळी येते म्हणे. आणि या पद्धतीने त्यांनी छान मॅगी बनवली आणि छान आता उकळी आल्यानंतर मॅगी टाकली आणि आता टाकले त्यामध्ये मॅगीचा मसाला आणि आता पुन्हा तो छान फिरवून घेईल आणि आता झाकून ठेवलं की मग मॅगी तयार. अशा पद्धतीने दीपकने छान मॅगी बनवली आहे. मॅगीच काय, दीपकला छान पूर्ण स्वयंपाक पण येतो. वरण, भात, भाजी, पोळी सगळा स्वयंपाक येतो, कारण तो मामाजवळ राहत होता 3 वर्ष, तर त्याला सगळा स्वयंपाक येतो त्यामुळे. आणि मुलांना कसं आहे, कामं हे प्रत्येक आलेच पाहिजे. शिक्षणाबरोबर घरातली कामंसुद्धा येणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आजकाल कसं झालं आहे, कोरोना काळामध्ये जेव्हा मुलं बाहेरगावी शिकत होते तेव्हा जेव्हा बाहेरून अन्न त्यांना मिळत नव्हतं खायला, तेव्हा घरीसुद्धा त्यांना कोणाकोणाला बनवता येत नव्हतं. कुणाला पोळी नव्हती बनवता येत, कोणाला भाजी नव्हती, कोणाला भात काहीही बनवता येत नव्हतं. तेव्हा मुलांचे खूप हाल झाले. असा प्रसंग कधी जर आला आपल्यावर तर त्यातूनही तारून निघालं पाहिजे. म्हणून मुलांना अभ्यासाबरोबर घरकामही शिकवलंच पाहिजे आणि त्याची सवय ही लहानपणापासून लावली ना तर ते चांगलंच. परंतु पहिले कसं होतं की मुलींनी काम केलं पाहिजे, मुलांनी नाही. परंतु आता तसं नाही. मुलींबरोबर मुलांनाही घरकामाचं शिकवणं हे खूप आवश्यक आहे आणि नितांत गरज आहे त्याची. कारण कपड्याच्या घड्या घालणे, स्वच्छता ठेवणे हे सगळं काही आलंच पाहिजे, तरच मुलं बाहेर टिकतात. नाही तर मग त्या सगळ्या सवयी ज्या आहेत त्या चांगल्या लागत नाही. म्हणून मुलांना सर्व कामं आलीच पाहिजे. आणि आता झाली होती मॅगी तयार.
तर वैष्णवीने आणि मी छान टेस्ट करून बघितली, तर छान झाली होती मॅगी. आणि स्वयंपाक हा दीपकलाच नाही तर भूषणला पण छान येतो. डुग्गू पण आमचा छोटा आहे तरी पण चहा मांडतो, नाश्त्याचं बनवतो काही ना काही. आणि डेकोरेशन तर काढायचंच होतं गणपतीचं बघा, कारण गणपती विसर्जन झालं होतं. तर आता 2 दिवस तसंच राहणार, 2 दिवस काही काढत नाही आमच्याकडे डेकोरेशन, कारण काढावं असं वाटतच नाही. घर अगदी सुन्न झाल्यासारखं वाटत होतं. आणि आता वैष्णवीताई टेस्ट करून सांगणार कशी झाली ते, आणि तिने पण सांगितलं छान झाली आहे. तर चला मग आता दीपकने मॅगी बनवली, छान झाली. तर कशी वाटली दीपकने बनवलेली मॅगी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.